हाय गाईज, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सर्वांचं. चला तर मग व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. ही हरभरा, मूग, मटकी, मसूर, उडीद आणि पोहे यांची सर्वांची तयारी मी आप्पे बनवण्यासाठी करत आहे. हे बघा, आईनी बनवले होते खरं तर, मी फक्त व्हिडिओ शूट करण्याचं काम केलं आणि आयतं खायचं काम केलं होतं. हे बघा, तर हे आप्पे तयार झाले होते, त्यासाठी मी चटणी केली होती. चटणीचं शूट करता आलं नाही मला. चला तर, आणि ताई पण आल्या होत्या आमच्या इथं नाश्त्याला. सव्वीस जानेवारी होती आज, म्हणून असं काहीतरी बेत केला होता. तर ते आईने आप्पे बनवले होते आणि आम्ही खात होतो आणि हिंदवीचं मध्ये मध्ये नाश्ता करून मोकळे होणारच होतो, तोपर्यंत हिंदवीचे बाबा आले आणि त्यांनी आमचा वेगळाच प्लॅन झाला, नाहीतर आम्ही झोपा काढणार होतो. तर आम्ही चाललो बाहेर. कुठे चाललो ते बघाच, बर्ड वर्डला आलो आहोत आम्ही. तिथे येताच आम्ही थोडासा खाऊ घेतला हिंदवील आणि आम्हाला सर्वांना आत बसून खाण्यासाठी खाऊ घेतला होता. हा बघा आता खाऊ, हा एक कुरकुरे मुरमुरे जे होते ते आम्ही काहीतरी घेतलं. दोन पुडे घेतले होते, एक पुडा तीस. करताच आत प्रवेश करताच इथे संभाजी महाराजांची भव्य मूर्ती प्रतिमा आहे. त्यापुढे आम्हाला असं वेलची कमान भेटली. तिथून आत गेले, तिथून पुढे गेल्यानंतर दाम्पत्य जीवन कशा प्रकारे असतं हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता प्रतिमेतून त्या लोकांनी. तर तिथून पुढे गेल्यानंतर सुंदर ख-, खाणीतून तयार केलेलं प्रा-, पाणीचं तलाव म्हणावं एक प्रकारे ते दाखवलं, खूप छान आहे. तिथे बदक, बोट सर्व आहे. तर इथे बोटीसाठी इतके सारे नंबर होते. आम्हालाही करायची बोटी बोटिंगपर्यंत आम्हालाही बोटिंग करायची होती, परंतु नंबरच इतके होते तर आम्हाला आमचा नंबरच आला नाही. तर इथे एक आम्हाला छो-, मला छोटंसं पिल्लू दिसलं होतं, ते मी शूट करण्यासाठी हिंदवीला साक्षीकडे दिलं आणि त्यालाही घेतलं. हे बघा असं काहीतरी तिथे गार्डन आहे, तिथेच आम्हाला जायचं होतं, ते दाखवतेच तुम्हाला नंतर. तर इथे असं पाण्याचं मोठा राऊंड मारून जायचं आहे आणि त्यानंतर हे छोटंसं पिल्लू बघा आपलं, हे बघा किती छान क्यूट आहे हे. तर तिथून पुढे निघाल्यानंतर इथे काही असं माहीत नाही इथं काय होतं, पण छान वाटलं म्हणून शूट करणं केलं. तर तिथून पुढे गेल्यानंतर त्यांनी झाडे कापले आहेत, त्याच्या खाली छान दिसण्यासाठी असं काहीतरी केले, रोपे लावले होते त्यात, भारी वाटत होतं. त्यानंतर इथे बदक साईजची पण काही नाव होती, काही वेग वेगळ्या पण होत्या, छान वाटत होतं म्हणून प्रत्येक गोष्ट मी शूट करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर पाणी खूप होतं आणि खान खोदकामातून झालेले आहे, त्यामुळे इथं असं बदकासारखं एक आहे. त्यानंतर ही मोठी नाव पण होती. हिंदवी बघा, हिंदवीला तर कुठं पण चालायचंच असतं. हे बघा कशी चालती, हे बघा मागं आजी आणि दाजी आहे तिचे. हे बघा बाबा पण होते. तिथून पुढे आम्ही बगीच्यात गेलो तर तिथे आधीच मामी येऊन थांबलेल्या होत्या. आम्ही सर्व त्यांच्याजवळ जाऊन बसलो. तर हे ते खाऊ पण वाटप चालू होता. हे बघ, खाऊ खाऊन आम्ही सर्व निघालो. हिंदवी खेळायला गेली. लहान मुले बरेच होते, तेही खेळत होते. हे बघा, हे स सोम आणि साक्षी हिंदवीला आहे ना घसरगुंडी खेळत होते. खेळण्यासाठी सोमने सा हिंदवीला साक्षीकडे दिलं होतं. तर हिंदवी बघा आता साक्षी त्या हिंदवीला घसरगुंडीतून खाली सोडणार होत्या. हे बघा, आली आपली हिंदू. त्यानंतर एकटीलाही सोडलं होतं स साक्षींनी. हे बघा, आता हिंदू खाली येईल आपली. हे बघा, आली हिंदूबाई. तरी एकटी मग खाली मोकळं खेळायचं म्हणत होती. ते बघा इथं नंतर झुले पण होते, त्यावर तिला घेऊनही काही झुले खेळले मी आणि मी एकटीलाही खेळले. कारण की असं काहीतरी आपल्याला खूप दिवसांनी मिळतं ना. लहानपण एन्जॉय करण्याची हीच एक संधी असते, म्हणून आम्ही हे पण एन्जॉय करतो केलं. बाकीच्यात काही येत नव्हते, पण मी खूप पूर्ण एन्जॉय करण्याचा प्रयत्न केला. मी कुठे गेले तर लहान मुलांपेक्षा लहान होऊन खेळत असते. मला तर आमच्या आई असंच म्हणतात. चला तर मग नंतर आतुबाईंनी पण हिंदाईला घसरगुंडी खेळवली. त्यानंतर आम्ही मस्त मस्त फोटोशूट केले. हे बघा, हे बघा, आई, ताई आणि मी. तर ही समृद्धी पण आहे आमच्यात. आम्ही असे मस्त फोटोशूट केले. आणि हे बघा, आमचे मस्त मस्त फोटो तर कधी कमीच होत नाहीत. कुठे जाते ते फोटो काढले नाही असं कधी होतच नाही. मस्त मस्त फोटो पोज यूट्यूबला सर्च करू करू आम्ही फोटो काढले आणि खूप छान आले होते सर्व फोटो, म्हणूनच तुमच्यासोबत शेअर करावे म्हटलं. तर हे बघा, आम्ही कपल फोटोही काढले होते. कसे आले तुम्ही सांगा. आमच्या सासूबाई आहे त्या. चला तर मग तुम्ही सव्वीस जानेवारी कुठे एन्जॉय केली नक्की सांगा. आम्ही छोटीशी आमची ही ट्रिप. चला तर मग बाय बाय.